मौजे वगरवाडी ग्रामपंचायतने तार कंपाऊंड करून शेताचा व वीटभट्टीचा रस्ता बंद केल्याने तहसील कार्यालयासमोर शेख अहमद शेख चांद यांचे आमरण उपोषण. औंढा नागनाथ तालुक्यामधील शेताचा व वीटभट्टीचा रस्ता गरवाडी ग्रामपंचायतने तार कंपाऊंड करून बंद केल्याने तहसील कार्यालयासमोर सहा जानेवारी रोजी शेख अहमद शेख चांद यांनी आमरण उपोषणास बसले आहेत. वगरवाडी येथे गट क्रमांक बासष्ट मध्ये वगरवाडी तांडा ते कोंडसी जाणाऱ्या रस्त्याला लागून शेख अहमद शेख चांद यांची शेतजमीन वीट भट्टी आहे. वगरवाडी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सरपंच यांनी गट क्रमांक बासष्ट समोर गावठाण जमिनीची मालमत्ता असल्याचे दर्शवून शेताचा व वीटभट्टीचा रस्ता बंद केल्याने शेख अहमद शेख चांद यांच्या वीटभट्टीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. रस्त्यालगतचे तार कंपाऊंड वगरवाडी ग्रामपंचायतने काढून शेतात तसेच वीटभट्टीवरती जाण्यासाठी रस्ता द्यावा. वगरवाडी ते कोंडशी जाणाऱ्या रस्त्यालगत असलेले अतिक्रमण हटवण्याकरिता शेख अहमद शेख चांद हे निवेदन देऊन औंढा नागनाथ तहसील कार्यालयासमोर सहा जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. वगरवाडी ग्रामपंचायतचे सरपंच ग्रामसेवक हे गट क्रमांक बासष्ट मालमत्तादाराची दिशाभूल करीत मालकी हक्कासमोर गावठाण जमिनीची मालमत्ता असल्याचे दर्शवून शेख अहमद शेख चांद यांच्या गट क्रमांक बासष्ट समोर अतिक्रमणधारकांना मूक सहमती देऊन शेताचा व वीटभट्टीचा रस्ता खुला करून देण्याकरिता औंढा नागनाथ तहसील कार्यालयासमोर शेख अहमद शेख चांद आमरण उपोषणाला बसले आहेत. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
ग्रामसेवक आणि सरपंच यांनी मला तीस हजार रुपये महिना दे, नसता तुझी वीटभट्टी बंद करतो असं करून बळजबरीने पोलीसच्या सहाय्याने माझ्या शेताच्या समोर वाट बंद केली जे सी बीने आणि मला खोट्या केसेस करतो म्हणून धमक्या देत आहे. शेताला कोंडशी वग्गरवाडी तांडा रस्ता हा रस्ता रोड शेताला लागून आहे. त्या रस्त्याची मर्यादा मध्य सेंटरपासून दहा मीटर आहे आणि तो रस्ता आम्हाला कायमस्वरूपी पहिल्यापासूनच आहे, परंतु आत्ता ग्रामसेवक आणि सरपंच यांनी हा रस्ता बंद केला. वीट भट्टीमधील रोजदार व गिरायकदार, ट्रॅक्टर इत्यादी सामान यांना येण्या जाण्याला काहीही व्यवस्था नाही. रस्ता बंद असल्यामुळे उपासमारीची वेळ आलेली आहे.